हॅलो नमस्कार, आपल्या चॅनलमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. तर आता इथं मी उठलेले आणि असं तर होतं, मी मागं दोन आठवडे झाले सांगते की परीची तब्येत थोडी ठीक नाही आहे, त्यामुळे झोप पूर्ण होत नाही आहे. तर उठले कसे, तर मी उठायच्या आधीच रोज परी उठलेली असते, कारण रात्रीची नीट झोपतच नाही आहे ती. आणि आता उठले तसेच डोळे चोळत आधी पाणी गरम केलं, गरम पाणी घेतलं आणि आधी लगेच मग इथं आधी आंघोळ करून घेतली, कारण आज होता सोमवार. आणि स्वयंपाक तसंच मग कधी कधी मोस्ट ऑफ लगेच उठलं कीच बनवते, पण आज आंघोळ करून बघ बनवला. तर म्हणजे सकाळ रात्रीची झोपायच्या आधी तयारी दुसऱ्या दिवसाची करून ठेवली, म्हणजे पीठ वगैरे मळून ठेवलं, भाजी सगळी निवडून ठेवली की मग काही सकाळी उशीर जरी झाला उठायला तरी काही प्रॉब्लेम होत नाही एवढा. तर आता इथं रात्रीच बीन्स जे होते तर ते मी कट करून ठेवलेले आणि यावेळी जे बीन्स भेटलेले थोडे जास्तच निब्बर होते, जास्त जून होते, त्यामुळे थोडंसं शिजवायला पण त्यांना जास्त लागणार आहे. इथं कट करून बे ठेवलेले बीन्स आधी धुवून घेतले स्वच्छ आणि लगेच फोडणी दिली. तर प्रत्येक भाजीची recipe माझी जरा कमी सेमच आहे. फोडणी लगेच देऊन मग जे काय आहे तर ते थोडं तेलामध्ये फ्राय करून घेते आणि थोडंसं भाजलं की मग त्याच्यामध्ये चटणी किंवा मसाला वगैरे टाकून देते. थोडंसं तेलामध्ये फ्राय केलं की लवकर भाज्या शिजतात पण आणि थोडीशी चव पण बदलते त्यामुळं. तर आता भाजी लगेच इकडे टाकली तर उशीर तर झाला आहे आज, त्यामुळं लगेच इकडे यांच्यासाठी चहा पण ठेवला आणि परी पण लवकर उठलेली तर त्यामुळे तिला पण भूक लागलेली म्हणून तिचं पण खायला बनवायला चालू केलं.
तर सकाळी उठून मलाही वाटतं की सगळं काम वगैरे व्हावं. तर कधी कधी बघा आपण दुसऱ्याला म्हणजे बोलतो, पण त्याची सिच्युएशन काय असते तर ते आपल्याला नसतं स म्हणजे फक्त आपण बघून एक बाजू जज करतो. तर त्यामुळं म्हणूनच मी आज थंबनेलचं टायटल असं दिलं होतं की ज्याचं जळतं त्यालाच कळतं. तर जे ज्याची सिच्युएशन आहे तर तेच व्यक्तीला समजतं की बाबा आपण काय करतो आहे किंवा कोणत्या परिस्थितीतून जातो आहे माणूस. नाहीतर मग इतरांना सांगून त्याचं काही प्रत्येकजण समजून घेतो असं तर नसतं. त्यामुळं सध्या तर माझी खरंच बिकट अवस्था चालू आहे आणि जमलंच तर मी गावी पण जायचा विचार करते, कारण आता तर ते अजून अंगावरचं दूध पिते, त्यामुळं रात्रभर झोपू देत नाही आहे आणि दिवसा पण आता काहीच काम वगैरे करू देत नाही. येऊन सरळ इथं पायाला मिठी घालते आणि दिवसभर पण जवळच घेऊन बस म्हणून तिचा हट्ट जास्त चालू आहे, त्यामुळं काहीच काम पण करता येईना आणि खूपच त्रास झाला आहे. असं म्हणजे होतोय की काय म्हणजे काय करून काय नाही समजेनाच झालं आहे. आता जवळजवळ दहा पंधरा दिवस होत आले तर हेच चालू आहे सध्या, त्यामुळं एवढं मला तर क वैताग आला आहे की नकोच वाटतं आहे सगळं. तर इथं आता माझं रेग्युलरची तयारी तर चालू आहे डब्याची आणि कधी उशीर होतो कधी थोडंसं लवकर होतं आहे. तर शक्यतो आता जर उशीर व्हायचं कमीच होतं आहे, कारण जर मला वाटलं की उद्या थोडंसं मला कंटाळा आला किंवा झोप पूर्ण नाही झाली, कारण झोपायला वाजतात बारा आणि दुसऱ्या दिवशी लगेच उठायचं सातपर्यंत. रात्री रात्री पण नीट झोप झाली तर ठीक, नाही तर मग रात्रभर पण चालूच असतं आणि मेन दिवसा झोपता येत नाही, त्यामुळं मग जास्त त्रास होतो आहे आणि मला ॲसिडिटीचा त्रास आहे, त्यामुळे ते खूपच तब्येत वगैरे बिघडते. तर आता इथं लगेच चपाती झाल्यानंतर यांच्यासाठी टिफिन जो होता तर तो पॅक करून दिला आणि विहीला नेहमीप्रमाणे तिचं आवरून सगळं स्कूलला सोडून आले.
आणि आल्यानंतर राहिलेला बिछाना वगैरे काढून घेतला. तर ही चटई जी होती तर आम्ही डीमार्टमधून आणलेली मागच्या वेळी आणि खूप मोठे पूर्ण हॉलमध्ये बसते ही. तर रात्री काय झालं, जी आम्ही गोदडी जी नेहमी दोन आहे तर दोन घेतो खाली टाकायला अंथरूण म्हणून, तर त्यातली एक धुतलेली मी, त्यामुळं मग काल इथं रजई आणि चटई टाकली होती आणि दुसरी एक छोटी गोदडी. तर आता इथं क्लिनिंग तर चालू झाले, सगळं आधी पुसून घेतलं सोफा वगैरे आणि आता झाडू मारून घेते आणि लगेच मग फरशी पुसायला चालू करते. तर आता परी जी आहे तर ती रात्रभर झोपत नाही आहे, त्रास देते आणि आता सकाळी जी झोपते म्हणजे लवकर उठते आणि सात साडेसातला खायला खाऊन झोपती, मग ती बरोबर मला वाटतं अकरा साडे अकराच उठते. असंच तिचं आता रूटीन झालं आहे, पूर्ण चेंज केलं आहे तिनं आणि त्यामुळं भरपूर त्रास देते. आता ती झोपली तोपर्यंत सगळी कामं मला आवरून घ्यायला लागत आहेत. फरशी वगैरे पुसून झाल्यानंतर लगेच देवपूजा करून घेतली आणि तोपर्यंत परी मॅडम पण उठलेल्या होत्या. तर देवाचा प्रसाद ठेवला म्हटलं की ती येते लगेच आणि प्रसाद उचलायला चालू करते आणि प्रसादच आधी खाते. तर काय माहीत का असं करते, विही पण अशीच करायची आधी लहान होती तेव्हा, तर प्रसाद ठेवतच नाहीत देवासमोर, लगेच खायला चालू करतात. तर आता तिला थोडंसं टी व्ही वगैरे लावून दिले ना, तर इथं भांडी पूर्ण घासून घेतले आणि आज काम सगळं लवकर आवरलेलं, कपडे वगैरे पण धुवून झालेले आणि नंतरच भांडी घासायला चालू केलेलं. भांडी वगैरे घासून झाल्यानंतर मग लगेच विहीला स्कूलमध्ये घ्यायला गेले. तर विहीला स्कूलला घेताना आता परी पण असते, सकाळचं थोडंसं आता ती झोपते, त्यामुळे आता संध्या एक टाईम तर असते ती सोडायला तर असते किंवा आणायला तर असते. तर आता तिला घेऊनच दोघी पण दोघींना पण घेऊन गेलेले आणि येताना मग दोघी हात धरून हात पकडून अशा चालत येतात. आणि मी विहीला इथं सांगत होते की ये समोर, पण तिला वाटलं की मी फोटो काढते म्हणून ती तिथंच उभा राहून पोज देत होती. तर हा होता पूर्ण व्लॉग. जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू.